सर, तुमची ऑर्डर होती पिझ्झाची.
हो, मीच ऑर्डर दिली होती पिझ्झाची. ये बाळा, ये ये, बस बस, जरा पाणी देतो, ये ये, बस बस.
सर, मला पाणी वगैरे काय नको. मला फक्त पेमेंट द्या. खूप डिलिव्हरी करायच्यात अजून.
अरे, दिवसभर डिलिव्हरी करत राहशील रे. जरा 10 मिनिटं बस माझ्या बरोबर, पिझ्झा खा माझ्या बरोबर. तू घे, पिझ्झा खा तू आणि तुला पाणी देतो. चहा, चहा करू का मी तुला? चहा करू का?
अहो नाही नाही सर, नको मला. तुम्ही खा सर, मी जेवून आलोय. प्लीज मला पैसे द्या सर, मला बाकीच्या डिलिव्हरीना खूप लेट होईल सर, प्लीज.
अरे, असं काय करतो? 10 मिनिटं बस की माझ्या बरोबर, फक्त थोडा पिझ्झा खा ना. तुला चहा करतो म्हटलं ना मी, चांगला चहा करतो.
अहो सर, हे तुम्ही काय करताय सर? अशी जबरदस्ती नका करू सर मला. अहो, मला जायचंय सर.
बर, तुला दिवसभरात किती पैसे मिळतात मला सांग बरं तू.
सर, दिवसभराचे मला भेटतात 1400-1500 रुपये.
1400-1500 का? तू एक काम कर, एक काम कर, तू एक काम कर, हे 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 2000 रुपये घे तू माझ्यासाठी. 10 मिनिटं बस तू माझ्याबरोबर.
अहो सर, हे 2000 रुपये. एक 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 काम करा सर. सर, तुमचा नक्की प्रॉब्लेम काय आहे? तो मला नीट सांगा पहिलं.
बाळा, हा माझा बंगला. अरे, करोडो रुपये कमवले रे मी. दोन मुलं आहेत मला. एकालाही वेळ नाही माझ्याबरोबर बसून 2 मिनिटं बोलायला. म्हणून मी हे असं रोज डिलिव्हरी मागवतो, पिझ्झा मागव, कुठं काय मागव. जो डिलिव्हरी बॉय येतो त्याच्याबरोबर मी अर्धा तास बसतो, गप्पा मारतो. काय करू सांग?
अहो सर, दोन मुलं असून तुमच्यावर ही वेळ आली आणि मग तुमच्या मिसेस?
बाळा, ती 5 वर्षापूर्वी गेली रे सोडून मला.
सॉरी बरं का सर. अहो सर, मग तुम्ही तुमच्या मुलांना सांगत का नाहीत की माझ्यासाठी वेळ द्या, आता माझं वय झालंय? बोला ना तुम्ही त्यांना, समजावा ते.
काय करू बाळा, त्यांना नोकरीमध्ये पैसा, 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 नोकरी याच्याशिवाय काही दिसत नाही बघ. सगळं समजून झालं, सगळं बोलून झालं, त्यांच्याकडं वेळ नाही बघ. चूक पण माझीच आहे म्हणाव.
तुमची चूक?
उतारवयात एकाकी पण खूप बेकार असतं बाळा. अख्खं घर मला खायला उठलंय. एवढा पैसा, एवढे बंगले, एवढे जागा, फॅक्टऱ्या सगळे करून ठेवलं. पोरांना वेळ नाही माझ्याकडं. अरे, 10 मिनिटं बसून विचारत नाही मला, बाबा कसे आहेत तुम्ही, काय लागतंय तुम्हाला.
अरे देवा, एवढा पैसा कमवून काय उपयोग जर उतार वयात आपल्यासोबत आपल्याच सोबत नसणार असतील तर.
तर मित्रांनो, एक वेळेस पैसा कमी कमवा, पण उतारवयात आई वडिलांसोबत एक तास, निदान एक तास तरी घालवा. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.